Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या ब्लॉगमध्ये. संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:45 आणि संध्याकाळी मी ब्लॉग जो आहे तो शूट करायला घेतलेला आहे. तर थोडंसं चाललेलं होतं गावामध्ये, तर एक नवीन गोष्ट घरामध्ये आणायची आहे. तर म्हटलं चला तुम्हालाही सरप्राईज देऊया. आणि हे कंप्लीट सोनूसाठी सरप्राईज आहे, त्यामुळे मी इथं बोलत नाही आहे की कशासाठी चाललो आहे आपण ते, पण पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला कळणारच आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबतच आज जी आहे ती ब्लॉगची सुरुवातही करूया, म्हणजे तुम्हालाही कळेल की काय घेतोय आम्ही आणि काय नाही ते. चला मग तुम्ही आमच्यासोबत.
आलं का लक्षात मला? काय घ्यायचं चाललंय?
काय काय
काय घ्यायचं चाललंय? ओळख
ओळखलं का?
नाही नाही, सांग की, चालू कर की.
हा चालू आहे ना.
चालू कर की. वर पकड.
का कळालं आता तरी कळालं.
सोनू, ओळख बरं, काय गिफ्ट असेल? काय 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 तुला कस काय ओळखलं सांग बरं, कसं ओळखलं?
मला अजून दुसरं पाहिजे.
काय?
दुसरं.
काय पण सांगशील का? सर्वात अगोदर आलो आम्ही या शॉपमध्ये. एकतर आमच्या गावामध्ये इलेक्ट्रॉनिक्स ज्या वस्तू आहेत, म्हणजे या ज्या मोठ्या मोठ्या ज्या काही वस्तू आहेत, TV, fridge, machine वगैरे, तर या इलेक्ट्रिक वस्तूंचं दुकानं जे आहेत तर ती खूप कमी प्रमाणात आहेत. तर म्हटलं चला पाहूयात. तर हे जवळचं शॉप होतं आमच्या, तर तिथे आम्ही गेलो आणि TV जे आहेत ते पाहायला सुरुवात केली, कारण सुट्ट्या लागलेल्या आहेत सोनूला. आणि आमचा TV जो आहे तो दिवाळीमध्ये झालेला होता खराब, तेव्हापासून आम्हाला TVच नव्हता अजिबात. आणि तेव्हापासून तो मग खूप जास्त मोबाईल पाहायला लागला. तर सध्या आता सुट्ट्या वगैरे लागलेल्या आहेत, तर दुसरीकडे तो मित्रांकडे वगैरे जाऊन बसतो. तर म्हटलं लोकांच्या घरी जाण्यापेक्षा आपल्या घरी घेतलेला बरा, म्हणून आज आम्ही चाललेलो होतो TV पाहायला. गेलो आम्ही गावामध्ये, पण असं झालं की आम्हाला एकही TV आवडला नाही. त्याचं कारण असंच की जे पण आपले कंपनीचे TV असतात तर ते तिथे पाहायला मिळाले नाही. त्यानंतर आलो आम्ही इकडे दुसऱ्या शॉपमध्ये. हे खूप मोठं शोरूम आहे आत गावामध्ये, तर तिथं आलो आम्ही आणि म्हटलं निदान इथे तरी बघायला मिळेल. पण असंच असतं इकडे, जे आपले LG, Sony, Samsung जे आपण नावाजलेल्या कंपन्या आहेत, तर त्याचे TV जे आहेत ते अजिबात गावामध्ये बघायला मिळत नाहीत आणि कोणी घेत नसेल त्यामुळे कोणी इकडे मागवतही नाही.
TV बघायचं
तर आम्ही गेलो आता TV पाहायला. तर चला मग बघूया तिथे काय होतं आहे, आम्हाला कोणता TV आवडतोय कोणता नाही ते.
हा सॅमसंग कंपनी, हा सॅमसंग आहे, हा गुगल आहे. हायरचा, हायरमध्ये गुगल आहे, सॅमसंग अँड्रॉइड आहे, हा मेक्स गुगल आहे.
पण सकाळच्या पासून 100-200 रुपये जास्त जाते तो वाटत मला.
एकदम बेस्ट. हा बुश आहे.
सेमच आहे, काहीच नाही. किमतीच्या बरोबर आपल्या मगाशी किती होतं? 34,300 हां, आणि आता 34,500 जाते ती.
ऐका ना, तो पण चालू करतो. हा तर बादशाह आहे. हा फार जुनी कंपनी आहे, मेक्स, मेड इन जर्मन. हा स्कायवर्क नावाने येत होता. आता जर्मनीचं नाव गेले 3 वर्ष इंडियात मेक्स कायमस्वरूपी केलेला आहे. हा मॅन्युफॅक्चर ब्रँड आहे. मी स्वतः फॅक्टरीत जाऊन आलोय, 65 एकर फॅक्टरी आहे. हा सॅमसंगला बनवतोय. 43 इंचीच्या खालची सर्व LED ह्या फॅक्टरीत बनतात. ॲमेझॉनला 17 ब्रँडला बनवून देते कंपनी. आणि ओरिजिनल लायसन्स कॉपी आहे, म्हणजे बाकीच्यांना पेनड्राईव्ह लावून तुम्हाला पैसे देऊन अपडेट करायचा आहे. ह्याला ॲटो अपडेट आहे. ह्याला मॅक्स फ्री, MX free जो मोबाईलमध्ये असतो तो पूर्णतः फ्री आहे. जिओ सिनेमा फ्री आहे. एवढा भारी आहे हा. दाखव, आवाज भारी आहे, पिक्चर क्वालिटी भारी आहे.
तर हे जे दुकानदार होते तर त्यांचा भर जरा या टीव्हीवरकडेच होता. म्हणत होते की हा TV चांगला आहे आणि त्याच्याच सगळे फीचर जे आहेत तर ते दाखवत होते आम्हाला. पण परत तोच इश्यू, कंपनी नसल्यामुळे आम्हाला थोडंसं वाटत होतं की नको, जरा थांबूयात आणि चांगलाच TV घेऊयात असं. कारण हेच की मोबाईलचं असं असतं की आपण 2 वर्षांनी 3 वर्षांनी मोबाईल जो आहे तो बदलत राहतो, पण TV जो आहे तो आपल्याला चांगला 10 ते 15 वर्ष 12 वर्ष असाच वापरायचा असतो. तर त्यामुळे म्हटलं की नको, चांगले फीचर असलेला आणि चांगल्या कंपनीचाच TV जो आहे तो घेऊयात, एकदाच इन्व्हेस्टमेंट करूया आणि चांगला TV पाहूयात. तर इथे त्यांनी आम्हाला हे गेम जे आहे ते लावून दिलं सोनूसाठी आणि ते गेले दुसरं एक गिराईक होतं त्यांच्याकडे. तर TV पाहिला आम्ही, पण खरं तर आम्ही दुसऱ्याच TVची ऑर्डर जी आहे ती त्यांना दिली आणि त्या दिवशी आम्हाला TV काय मिळालाच नाही. गेलो आम्ही, म्हटलं की कंपनीचे TV जे आहेत तर ते मागवा 1-2 पीस आणि मग आम्ही पाहू आणि ठरवू की कोणता TV आम्हाला घ्यायचा आहे ते. तर त्याची ऑर्डर दिली आणि ऑर्डर दिल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये TV जो आहे तो आम्हाला मिळणार होता. त्या दिवशी आम्हाला TV मिळालाच नाही. तर म्हटलं चला आज काही TV मिळणार नाही, पाहून तरी आलो, निदान कळालं काय आहे आणि काय नाही ते. पण सध्या खूप अपडेट झालेले आहेत TV, तर म्हटलं थोडंसं पैसेही गेले तरी चालेल आणि वेळही लागला तरी चालेल, पण पूर्ण अपडेट असा असलेला TV म्हणजे नेक्स्ट व्हर्जन जे असेल तर तोच घेऊया तसं आम्ही ठरवलं. आणि त्यानंतर आम्हाला त्या दिवशी TV काही मिळाला नाही.
आता आणायला लागले आणि कॉम्प्युटर.
त्यानंतर आले मी घरी आणि घरी आल्यावरती मला स्वयंपाक बनवायचा होता. तर फ्रीजमध्ये दोडका आणि गवार या दोनच भाज्या उरलेल्या होत्या आणि असंही मला हे संपवायचं होतं. शनिवारच्या बाजारातून मग फ्रेश भाज्या आणता येईल म्हटलं, तर हे जे काही शेळ्या भाज्या राहिलेल्या होत्या तर त्या म्हटलं आज संपवून टाकाव्या आणि याचाच आज स्वयंपाक जो आहे तर तो मी बनवणार आहे. दोडक्याची पातळ भाजी याची बनवायची होती, तर दोडका मी साफ करून घेते, चिरून घेते, बारीक बारीक फोडी करून घेते आणि त्यानंतर याला फोडणी देणार आहोत आपण.
फोडणीसाठी इथे मी टाकलेलं आहे कढईमध्ये तेल. तेलामध्ये टाकणार आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की मग मी याच्यामध्ये टाकलेलं आहे जिरं. जिरं छान असं फुलायला सुरुवात झाली की मग याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता जो आहे तर तोही मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी ठेचून घेतलेला लसूण जो आहे तर तोसुद्धा ॲड करून घेतलेला आहे. मी इथे फक्त भाजीला लसूणच वापरते, आलं वगैरे वापरत नाही. त्यानंतर एक मोठा कांदा जो आहे तो चिरून घेतलेला होता.
आणि हा कांदासुद्धा
आपण आता छान असा परतून घेऊयात, एक लालसर होईपर्यंत, थोडंसं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असा परतून घेणार आहे. आणि हा कांदा असा छान परतून झाला की मग याच्यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटोसुद्धा मी चिरून घेतलेला होता, तोसुद्धा आपल्याला या कांद्यासोबत छान असं परतून घ्यायचा आहे. तर हे परतत असताना अगदी थोडंसं मीठ याच्यामध्ये ॲड करायचं, जेणेकरून हा कांदा आणि टोमॅटो जो आहे तो पटकन मऊसूत होतो एकदम आणि छान शिजतोसुद्धा. तर मग टाकलं तरीही चालेल, नाही टाकलं तरीही चालेल. तर इथे मी हळद आणि मसालेसुद्धा ॲड करून घेते, काळं तिखट, लाल तिखट आणि थोडासा किचन किंग मसाला मी भाज्यांसोबत वापरते. अशा काही पातळ भाज्या असल्या की मग त्याच्यामध्ये टाकून देते थोडासा. त्यानंतर आपला हा साफ करून चिरून घेतलेला दोडका जो आहे तो मी त्याच्यामध्ये टाकून घेते. 1-2 मिनटं छान असं परतून घेते आपल्या या दोडक्याला आपल्या कांदा टोमॅटोसोबत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. पाणी जर गरम असेल तर फारच छान भाज्यांना चव येते, पातळ भाज्यांना गरम पाण्यामुळे चव येते, तर ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर चवीपुरतं मीठ सुद्धा मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर आता ही भाजी जी आहे ती उकळून घ्यायची आहे आपल्याला. आणि शेंगदाणे भाजलेले नव्हते, म्हणजे शेंगदाण्याचा कूट या भाजीमध्ये आपल्याला टाकायचा आहे, तर शेंगदाणे मी भाजलेले नव्हते, तर शिजायला मी ही भाजी आता दुसऱ्या गॅसवरती ठेवते. सोबतच माझं पीठसुद्धा मळून झालेलं होतं, तर मग एकीकडे मी चपात्या बनवून घेते आणि दुसरीकडे शेंगदाणेसुद्धा भाजायला ठेवलेले आहेत कढईत. भाजी शिजलेली होती माझी, मग ती खाली उतरवून ठेवली मी, पण शेंगदाण्याचा कूट बनवायचा होता, तर मग इकडे कढई ठेवली आहे शेंगदाणे भाजण्यासाठी आणि सोबतच इकडे आपल्या चपात्यासुद्धा होत आहेत.
चपात्या बनवून झाल्या माझ्या. मग आता त्याच तव्यामध्ये मी थोडीशी म्हटलं ना तुम्हाला की गवारसुद्धा उरलेली होती, तर म्हटलं आता ती गवारसुद्धा बनवून टाकूया. तेवढी थोडीशी गवार जी आहे तर ती कुठे ठेवू, तर म्हटलं आता तीसुद्धा बनवून घेऊयात. तर मग ती गवार जी आहे तर ती मी अशी अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे अगदी ही गवार जी आहे ना तुम्ही नुसती खाल्ली तरीही चालेल, इतक्या सोप्या पद्धतीची गवार माझी आहे. तर याच्यासाठी काहीच नाही, मी तेलामध्ये फक्त लसूण, लसणामध्ये आपली ही जी गवार आहे ती टाकून घेतली, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि अगदी शेवटी थोडासा शेंगदाण्याचा कूट जो आहे तर तो मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि झाली आपली गवारची भाजी. इतकी साधी सोपी आणि मस्त लागणारी अशी ही गवारची भाजी आहे. तर अगदी 2 ते 3 घासाची होईल इतकीच भाजी होती, म्हणजे गवार होती. तर म्हटलं चला हिला तरी कशाला ठेवायचं, घेऊयात बनवून. मग मी बनवली आणि ही गवार जी आहे ती सगळी एकटी सोन्यानेच खाऊन टाकली. तर त्याला खूप आवडली. खारी गवार म्हणत होतो आम्ही, म्हणजे लहान असताना मम्मी आमची बनवत होती अशा पद्धतीने गवार, तर याला आम्ही खारी गवार असं म्हणायचो. तर त्याला खूप आवडली, चपातीसोबत थोडी आणि नुसतीसोबत तशीच त्याने खाऊन टाकली. त्याला खूप जास्त आवडली ती गवार आणि तुम्ही करून पहा, खूप छान लागते अशा पद्धतीने केल्यानंतर. तर इकडे आमचं जेवण जे आहे ते तयार झालेलं होतं. दोडक्याची पातळ भाजी, गवारची आपली सुकी भाजी, भात, लोणचं होतं इथं थोडंसं आणि चपाती. या तुम्ही जेवायला. चला मग या व्हिडिओला मी थांबवते इथेच. आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका.
शेअर करा.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.